Vasai Virar शहरात महापालिकेच्या परिवहन विभागाकडून बस सेवा पुरवली जाते. या बसेसमधून दररोज हजारो नागरिक प्रवास करतात. पण शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत ही बस सेवा अपुरी असल्यानं नागरिकांना बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. त्यामुळे परिवहन सेवेच्या बसेस बेफिकिरीने चालवणे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊन बसची वाहतूक करणे असे प्रकार सातत्याने घडत असल्याचं समोर येत आहे. तर परिवहन सेवेच्या हलगर्जीपणाची अशीच एक चित्रफीत सध्या समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल होतीये. व्हायरल झालेल्या चित्रफितीत परिवहन सेवेची एक बस वसई विरारच्या रस्त्यावर भरधाव वेगाने धावताना दिसत आहे. प्रवाशांची गर्दी इतकी प्रचंड आहे की बस क्षमतेपेक्षा जास्त भार झाल्यामुळे एका बाजूला झुकलेली दिसत आहे. दोन हजार बावीस साली प्रदर्शित झालेल्या पुष्पा the rise या चित्रपटात अभिनेता अल्लू अर्जुनची एका खांद्यावर जोर देऊन पाय घसरत चालण्याची विशिष्ट शैली प्रसिद्ध झाली होती. या व्हायरल चित्रफितीतील बस एका बाजूला झुकल्यामुळे नेटकऱ्यांनी या बसला ही तर Pushpa style bus म्हणत चालकाच्या आणि परिवहन विभागाच्या निष्काळजीपणावर जोरदार टीका केली आहे. Vasai विरार महापालिकेच्या परिवहन विभागाकडे सद्यस्थितीत चौऱ्याण्णव डिझेल बस आणि चाळीस ई बस अशा एकूण एकशे चौतीस बसेस आहेत. या बसेसद्वारे शहरातील छत्तीस मार्गांवर सेवा पुरवली जाते. मात्र वाढत्या प्रवासी संख्येसमोर ही सेवा अपुरी ठरत आहे. या बसेसपैकी काही बसेस अत्यंत जुन्या झाल्या आहेत. अशा जुन्या बसेस काही चालक बेफिकिरीपणे चालवत असल्यानं अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. यावेळी नेटकऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खांबे यांनीही या व्हायरल चित्रफितीवर टीका करताना म्हटलंय की प्रवाशांनी खच्चून भरलेल्या या बसने रस्त्यावर केलेली धोकादायक एंट्री अत्यंत गंभीर असून प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे जीर्ण बसेसचा वापर परिवहन विभागाने थांबवला पाहिजे. तसेच अशा धोकादायक वाहतुकीकडे वाहतूक विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी वाहतूक सुरूच असून Vasai विरार शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच बसने प्रवास करणारे प्रवासी वाढू लागले आहेत. काही मार्गावर फेऱ्या कमी आहेत, त्यामुळे बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी बसवून ही वाहतूक सुरू आहे. अनेकदा बस ही एका बाजूला झुकलेली असते. अशा वेळी जर बस कलंडली तर मोठी दुर्घटना होण्याची भीती नागरिकांमधून व्यक्त करण्यात येते. विशेषतः विरार, नालासोपारा, वसई फाटा, भोयदापाडा ते नायगाव पूर्व या मार्गावरून प्रवास करणाऱ्या बसेसमध्ये अधिक प्रमाणात गर्दी होत असते. यासाठी बसेसची संख्या वाढवण्याची मागणी करण्यात येते. खड्डेमय रस्त्यामुळे अधिकच धोका असून Vasai विरार शहरातील मुख्य रस्त्यासह अंतर्गत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या खड्ड्यातून पालिकेच्या परिवहन सेवेच्या बसेस प्रवास करतात, त्यामुळे बसेस अधिक खिळखिळ्या बनल्या आहेत. अशा बस खड्ड्यात अडकून एका बाजूला कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे चांगल्या बसेस यासह रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.